नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन सेमिनारमध्ये. आणि या काउन्सिलिंगच्या सेमिनारमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Government कॉलेज घ्यावं की Private college घ्यावं, कुठल्या कॉलेजला जास्त फायदा असतो, कुठून प्लेसमेंट कशा जात असतात, हे सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर तुम्हाला काउन्सिलिंगची फ्री सिरीज प्लस त्याबरोबरच MHT CET चे अपडेट्स मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. CET सेलकडनं कुठलीही अपडेट आली की आम्ही सर्वप्रथम या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत असतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीची अपडेट ठेवण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायला विसरू नका. Government कॉलेज घ्यावं की Private college घ्यावं? आता पॅरेंट्स म्हणतात Government कॉलेजला नंबर लागला म्हणजे लाईफ सेट आहे, पण मित्र म्हणतात प्रायव्हेट कॉलेजची लाईफस्टाईल थोडी चांगली असते. नेमकं करू तरी करू काय सर? तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व गोष्टी डिस्कस करणार आहे, पॉइंट वाईज डिस्कस करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता काही जण काय करतात की पॅरेंट्सच्या म्हणण्यानुसार Government कॉलेज पाहिजे म्हणून Government कॉलेज मिळण्यासाठी एक्स्ट्रीम ब्रांच सॅक्रिफाईस करतात आणि त्या ब्रांचमध्ये त्यांना इंटरेस्ट नसतो, मग त्यामुळे ते 4 वर्ष अभ्यासाकडे लक्षच देत नाही आणि मग त्यामुळं काय होतं की त्यांना प्लेसमेंटच्या वेळेस थोडा प्रॉब्लेम येतो, कारण त्यांचे ब्रांचमध्ये काय झालंय ते काय तिथला सिलेबस आहे, तिथल्या स्किल्सच डेव्हलप नसतात, त्यामुळे त्यांना प्लेसमेंटच्या वेळेस मात्र तो प्रॉब्लेम येतो. त्यामुळं Government कॉलेजसाठी एक्स्ट्रीम ब्रांच सॅक्रिफाईस करणं, बट त्या ब्रांचमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे की नाही हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. कारण आता ज्या ठिकाणी आपल्याला CSIT मिळतंय मग Government कॉलेजला मिळते, पण मग मात्र प्रायव्हेट कॉलेजमध्ये मला CSIT मिळतंय, तर मग मला CSIT घ्यायचंय तर मग मी प्रायव्हेट कॉलेज घेतो. असे सुद्धा मुलं भरपूर असतात की मला CSITच पाहिजे त्यामुळे मी प्रायव्हेट कॉलेज घेतोय. बट काही मुलं असे असतात की मला Government कॉलेजच पाहिजे त्यामुळे मी एक्स्ट्रीम ब्रांच सॅक्रिफाईस करायला तयार आहे. बट एक्स्ट्रीम ब्रांच जर तुम्ही समजा सॅक्रिफाईस करत असाल तर मग तुम्हाला त्या ब्रांचमध्ये टॉप राहावं लागेल प्लेसमेंटसाठी असो, because government कॉलेजला प्लेसमेंट जातात, नाही जात असं नाही. आता जर समजा COEP असेल, VJTI असेल, या कॉलेजसाठी वालचंद असेल, या कॉलेजसाठी जर तुम्ही ब्रांच सॅक्रिफाईस केली तर ते कधीही चांगलं, त्यात वाईट काहीच नाही. कारण दुसऱ्या कॉलेजला जिथं CSIT चे ॲव्हरेज प्लेसमेंट 6 आणि 7 लाख जात असतात, तिथं ह्याच कॉलेजला या लोअर ब्रांचेसचे प्लेसमेंट सुद्धा ॲव्हरेज 12 लाख असो, 14 लाख असो, 16 लाख असो, 18 लाख असो, असे जात असतात. त्यामुळे जर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्ही एक्स्ट्रीम ब्रांच जर सॅक्रिफाईस करत असाल तर त्या ब्रांचमध्ये टॉपर राहणं किंवा त्या ब्रांचचा व्यवस्थित अभ्यास करणं हे मात्र तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता दुसरा पॉइंट आपण डिस्कस करूया, फीस. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जास्तीत जास्त फीस 80 ते 90 हजाराच्या अराउंड असते, बट हीच प्रायव्हेट कॉलेजची फी मात्र लाखोंमध्ये असते. आता ज्या मुलांची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे त्यांनी CSIT जर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजला घ्यायचं असेल तर तुम्ही मात्र ते घेऊ शकता. बट काही पॅरेंट्सची असो, काही स्टुडंटची फायनान्शियल कंडिशन चांगली नसते, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला प्रेफरन्स दिलेला काहीही चुकीचं नाही. त्यामुळे तुम्ही अशा कंडिशनमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजशी जाऊ शकता. आता दादा, तुम्ही एक गोष्ट बोलले की प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजे आता मी जर कॅपराऊंड थ्रू जर ऍडमिशन घेत असेल तर मग मला प्रायव्हेट कॉलेजेसची फी लागणार का? तर नाही. आता फॉर एक्झाम्पल जर मुली असतील तर मुलींना कॅपराऊंड थ्रू जरी ऍडमिशन घेतलं, म्हणजे मुलींनाच नाही मुलांना सुद्धा कॅपराऊंड थ्रू जरी ऍडमिशन घेतलं तर ते ऍडमिशन आपलं गव्हर्नमेंट कोट्यातून होत असतं. प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजे कसे की त्यात डीम्ड युनिव्हर्सिटी पण येतात आणि जर तुम्ही डायरेक्ट ऍडमिशन घेत असतात म्हणजे बाहेरच्या ह्याच्यात कॅपराऊंड थ्रू नाही तर ते as a private college consider होत असतात. तर जर तुम्ही कॅपराऊंड थ्रू ऍडमिशन घेत असाल तर तुम्हाला जी गव्हर्नमेंटची तुमची फी आहे तीच फी लागणार. लाईक म्हणजे मुली जर असतील तर त्यांना 100% ट्युशन फी माफच असणार. लाईक मुलं जर असतील तर मग त्यांना कॅटेगरी वाईज फी लागणार. फक्त जे ओपनचे स्टुडंट आहेत त्यांना गव्हर्नमेंट कॉलेजची जी फी असते ओपनसाठी, फक्त ओपनसाठी जर ती 80-85 हजार असेल तर तीच प्रायव्हेट कॉलेजला 1.5 लाखाच्या आसपास असते ओपनची फी, जरी तुम्ही कॅपराऊंड थ्रू गेलात. बट जे कॅटेगरीचे स्टुडंट असतात त्यांना फी मध्ये त्यांच्या कॅटेगरी वाईज बेनिफिट्स मिळतात. लाईक जरी फी 1.5 लाख असेल तर कॅटेगरीची फी असेल त्यांची तर ती फी मिळते. जरी गव्हर्नमेंट कॉलेजला समजा SC ST ची फी 25 ते 30 हजाराच्या दरम्यान असेल, 15 हजाराच्या दरम्यान असेल, तर तीच फी समजा प्रायव्हेट कॉलेजला एक 10,000 अजून एक्स्ट्रा, लाईक 30,000 35,000च्या अराउंड असते. बट कॅटेगरीचे बेनिफिट्स त्यांना मिळतात. फक्त यात असं नाही की प्रायव्हेट कॉलेजेस हे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी असो, मुंबई युनिव्हर्सिटी, कुठल्या तरी युनिव्हर्सिटीलाच अफिलिएटेड असतील असं नाही. त्या डीम्ड युनिव्हर्सिटी सुद्धा असू शकतात, लाईक MIT असेल, MIT WPU, MIT, त्या युनिव्हर्सिटी सुद्धा असू शकतात. असं नाही की प्रायव्हेट कॉलेजेस हे कंपल्सरी युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येतात, तर असं काही नाही. ही गोष्ट तुम्ही एकदा समजून घ्या. तिसरा आणि मेन मुद्दा जो आहे तो म्हणजे लोकेशन आणि कुठल्या युनिव्हर्सिटीत येतं.
लोकेशन एवढं मॅटर करतं की जर समजा एखाद्या सिटीच्या अराउंड, फॉर एक्झाम्पल पुणे असो, मुंबई असो, IT park जर असेल तर तिकडे जे कॉलेजेस लोकेटेड असतात त्या कॉलेजेसमध्ये त्या स्पेसिफिक इंडस्ट्री असो, त्या वर्कशॉप घेत असतात, सेमिनार घेत असतात, इंटर्नशिप सुद्धा देत असतात. त्यामुळे as a point of view internship असो किंवा एक्स्ट्रा स्किल्स गेन करण्याचं, इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय याचं नॉलेज घेण्यासाठी तिथलं लोकेशन म्हणजे कॉलेजचं लोकेशन फार मॅटर करतं. कॉलेज कुठल्या सिटीमध्ये आहे, जसं की पुण्यात आहे, मुंबईमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, असे त्याचे सिटीज फार इम्पॉर्टंट असतात. त्यामुळं तुम्ही लोकेशन बघून सुद्धा सिटी चॉईस करणं म्हणजे कॉलेज कुठल्या लोकेशनमध्ये आहे, कुठल्या सिटीत आहे याच्यानुसार कॉलेज घेणं कधीही बेनिफिशियल ठरतं. पुणे मुंबई सारख्या सिटीमध्ये जे कॉलेजेस येतात त्या कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या इंडस्ट्री सोबत कॉलेजेसचे कनेक्शन असतात. ते कॉलेजेस किंवा त्या इंडस्ट्रीत त्या कॉलेजेसमध्ये जाऊन वर्कशॉप, सेमिनार अटेंड करत असतात, त्या मुलांना इंटर्नशिपला संधी देत असतात. त्यामुळे इंटर्नशिपच्या संधी अवेल करण्यासाठी किंवा इतर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन गेन करण्यासाठी लोकेशन बघून कॉलेज तुम्ही निवडलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की कुठल्या युनिव्हर्सिटीशी अफिलेटेड आहे. आता आपल्या महाराष्ट्रात जवळपास सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी असेल, मुंबई युनिव्हर्सिटी असेल, अशा या दोन युनिव्हर्सिटी ज्या आहेत या फार चालतात. का चालतात? कारण इथला सिलेबस असो, एक्झामचा पॅटर्न असो, या सिटीजमध्ये ज्या IT park येतात ते कॉलेजेस त्या लोकेशनला मॅटर करतात. त्यानुसार ह्या युनिव्हर्सिटी फार चालतात. चालतात म्हणजे काय, तर इथं प्लेसमेंट चांगल्या जातात. त्यामुळं आपलं कॉलेज कुठल्या युनिव्हर्सिटीशी अफिलेटेड आहे किंवा ऑटोनॉमस आहे हे सुद्धा बघून तुम्हाला चालायचं असतं. Government कॉलेज असो किंवा प्रायव्हेट कॉलेज असो, Government कॉलेज ऑटोनॉमस असतात, त्यांचं स्टेट मेरिटने ऍडमिशन होत असतात. आणि जे प्रायव्हेट कॉलेज आहे त्यांचं होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी अशा दोन कोटामधून होत असतात. शक्यतो प्रायव्हेट कॉलेजेस जे आहेत ते सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी असो किंवा मुंबईत असेल तर मुंबई युनिव्हर्सिटी असेल, अशा युनिव्हर्सिटीशी अफिलेटेड असतात. आता शेवटचा आणि जो सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे आपल्या कॉलेजच्या डिसाईड करण्यामध्ये, म्हणजे कॉलेज कुठल्या फॅक्टरनी डिसाईड करतात, त्यात हा एक सुद्धा मुद्दा येतो, इन्फ्रास्ट्रक्चर आणि फॅकल्टी. आता इन्फ्रास्ट्रक्चरची काय देणं घेणं दादा? इन्फ्रास्ट्रक्चर फार मॅटर करतं. ज्यावेळेस कॉलेजची NRIF rank ठरत असते त्यावेळेस या सर्व गोष्टी डिस्कस केल्या जातात. म्हणजे कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, तिथली फॅकल्टी कशी आहे. आता जर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं नसेल तर तिकडची NRIF rank खाली येते आणि प्लेसमेंटच्या कंपन्या शक्यतो NRIF rank बघूनच कॉलेजला प्लेसमेंटला जात असतात. त्यामुळे कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर, आता फॉर एक्झाम्पल गव्हर्नमेंट कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर थोडं लोअर लेवलचं असतं, थोडं कमकुवत झालेलं असतं. बट हेच गोष्ट तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर थोडी चांगलं भेटतं. पण ॲज अ कॉन्ट्रास्ट गव्हर्नमेंट कॉलेजची जी फॅकल्टी असते ती फार एक्सपिरियन्स असते.
त्यामुळं गव्हर्नमेंट कॉलेजची जी फॅकल्टी एक्सपिरियन्स असल्यामुळे तिथल्या मुलांना ते वेगळ्या लेवलला ट्रीट करतात, वेगळ्या लेवलला टीच करतात. ही एक वेगळी पद्धत झाली. बट प्रायव्हेट कॉलेजची जी फॅकल्टी असते ती न्यू असते. त्याच्यानंतर तिथे थोडं मॉडिफिकेशन्स असतात, सिलेबसमध्ये मॉडिफिकेशन्स असतात, सर्व गोष्टी असतात. त्यामुळं प्रायव्हेट कॉलेजची जी फॅकल्टी ती मॉडर्न असते. मग ह्या दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या NIRF रँकिंगमध्ये इक्वल होऊन जातात. म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर जरी चांगलं नसलं, बट तिथली जी फॅकल्टी असते ही फार एक्सपिरियन्स असते. हेच प्रायव्हेट कॉलेजमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जरी चांगलं असलं तरी तिथली फॅकल्टी आणि हे दोघांची रँकिंग एक होत असते. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर बघायचं की फॅकल्टी बघायचं हे मी तुम्हाला आता सांगितलं. फॅकल्टी चांगली असली पाहिजे. काही काही गव्हर्नमेंट कॉलेजची इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा आता सुधरत आहे, जसं की COEPचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, VJTIचं चांगलं आहे. त्यामुळे जे फक्त एक दोन असे बोटावर मोजण्या इतके कॉलेज आहे की ज्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर थोडं मार खात आहे, म्हणजे त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चरमुळे त्यांची NIRF ranking ही थोडी खाली येते. तर अशा वेळेस तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरकडे न बघता तर तिथल्या फॅकल्टीकडे बघायचं असतं. त्यामुळे ऍट the end मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुठलंही कॉलेज हे 100% हे फुलफिल नसतं, म्हणजे बेस्ट नसतं, आणि कुठलंही कॉलेज हे 100% बॅड नसतं. त्यामुळे कॉलेज निवडताना कुठल्या गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे, यासाठीच आम्ही VJTIIAN TALKS consultancy, ज्यामध्ये तुम्हाला MHT CET चे टॉपर व सध्याला VJTI व COEP अशा दिग्गज कॉलेजमधून पासआउट झालेल्या किंवा शिकत असणाऱ्या मुलांकडून ऍडमिशनची हॅसल फ्री काउन्सिलिंग तुम्हाला देत आहोत. ते आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे ऍपची लिंक दिली त्या ऍपवर क्लिक करून तुम्ही आमच्या काउन्सिलिंग बद्दल थोडी अजून इन्फॉर्मेशन घेऊ शकतात, ज्यामध्ये तुम्हाला कॉलेज लिस्ट असो, ब्रांच गायडन्सचे सेमिनार असो, 1 to 1 काउन्सिलिंगचे सेशन्स असो व काही नवीन अपडेट आली, कॅपराऊंडचे काय नियम चेंज झाले ते सर्व डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्यात येतं. ऍडमिशन होईपर्यंत तुम्हाला एंड टू एंड सपोर्ट दिला जातो. त्यामुळे जर तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये एनरोल व्हायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे ऍपची, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचे ऍप डाउनलोड करू शकता. अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ऍपच्या चॅट सेक्शनमध्ये तुम्ही टाकू शकता की मला तुमच्याशी कॉलवर बोलायचंय. आमची टीम लवकरात लवकर तुमच्याशी कनेक्ट होईल आणि सर्व काउन्सिलिंग बद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला अजून थोड्या डिटेलमध्ये समजून सांगण्यात येईल. Thank you.